Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी येथे जैन स्थानक मध्ये स्वर्गीय हिरालालजी झामड व त्यांच्या पत्नी स्वर्गीय राजश्रीदेवी हिरालालजी झामड यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना भोजनपंगतीचे आयोजन करण्यात आले. खैरी येथील जैन समाजातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व तसेच सामाजिक कार्यात सदैव तत्पर असणारे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असणारे स्वर्गीय हिरालालजी फुलचंद झामड यांच्या सातवे पुण्यस्मरण दिनानिमित्त व स्वर्गीय राजश्रीदेवी हिरालालजी झामड यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त समस्त झामड परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना भोजनाची पंगत देण्यात आली. यावेळी त्यांचे पुत्र सुरेश झामड, रमेशचंद झामड, डॉक्टर कचरुलाल झामड, दिलीप झामड व नातू अमोल झामड, ॲडव्होकेट संदेश झामड, रितेश झामड, धीरज झामड, ऋतिक झामड, पार्श झामड, मौलिक झामड, भाविक झामड, तक्ष झामड तसेच झामड परिवारातील सर्व महिला पुरुष तसेच जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
त्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर साहेब आले. डॉक्टर साहेबांचा त्या ठिकाणी जे आदर सत्कार झाला, त्यानंतर डॉक्टर साहेबांनी इच्छा व्यक्त केली की यावर्षी मला वडिलाच्या स्मृतिप्रित्यर्थ, आई वड आईच्या स्मृतिप्रित्यर्थ मला तिथी भोज द्यायचा आहे. आणि तो दिवस आज चौदा जुलैला उगवलेला आहे. झामड परिवार काय शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आई वडील जर खरंच चांगले असेल ना तर पुत्र सुद्धा मुलं सुद्धा त्याच पद्धतीनं दातृत्वान निघत असतात. आणि घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे काय द्यावे, हात द्यावे. हात म्हणजे काय, कापून घ्यायचे का? नाही. जसं दातृत्व देतात देणारा, तसंच घेणाऱ्याने सुद्धा त्याचं त्या व्यक्तीला घेणाऱ्याने सुद्धा आपल्याला एक दिवस द्यायचा आहे, हे ऋण फेडायचं आहे, ही भावना आपल्या मनामध्ये ठेवायची असते. आणि या झामड परिवारामध्ये सुरेशरावजी झामड जे ज्येष्ठ आहे, हे आपल्या पंचायत समितीचे पंचायत समिती सदस्य आणि उपसभापती पद सुद्धा भोगलेलं आहे. आई वडिलांनी आपला आपल्या मुलांना घडवण्यामध्ये कोणतीही कसूर केलेला नाही आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये झामड परिवार आज अग्रगण्य आहे. आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे झामड साहेब आहेत ते आपल्या सर्व मुलांना, जेव्हा मुलांना ताप येवो की काही लागो, विनामूल्य ते आपला उपचार करतात आपल्या दवाखान्यामध्ये. हे एक विशेष आहे. आणि रमेशरावजी झामड आपला जेव्हा सांस्कृतिक कार्यक्रम झाला तेव्हा त्यांनी एक हजार एक रुपये त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते, परंतु त्यांनी फोन केला, सर मला तुमच्या शाळेला एक हजार एक रुपया द्यायचा आहे. त्यांनी बोलावलं दुकानामध्ये आणि एक हजार एक पॉकेट मला त्यांनी दिलं. त्यांनी म्हणजे असं तिथे उपस्थित नसताना सुद्धा त्यांनी आपलं जी भूमिका आहे पडद्यामागची ती पूर्ण विद्यार्थ्याप्रती प्रेम त्यांनी आपलं व्यक्त केलं. दिलीपराव झामड तर बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, काही विषय नाही आहे. प्रत्येक.